मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. पिंपळगाव बहुला विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी सौ भगीरथी शंकर नागरे यांची निवड. पिंपळगाव बहुला सोसायटीच्या एकशे तीन वर्षांच्या इतिहासामध्ये प्रथमच महिलेचा चेअरमन पदाच्या रूपाने सन्मान. पिंपळगाव बहुला विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी सौ भगीरथी शंकर नागरे तर व्हाईस चेअरमनपदी प्रकाश कारभारी नागरे यांची निवड करण्यात आली. यावेळी संचालक पंढरीनाथ काकड, विश्वास नागरे, अशोक नागरे, सोमनाथ नागरे, विनायक नागरे, विलास नागरे, शरद घुगे, दिगंबर भावले, सुभाष नागरे, काळू तिवडे, सौभाग्यवती अनिता भावले तसेच तज्ज्ञ संचालक गोकुळ नागरे, बाळासाहेब नागरे, माणिक नागरे, सचिव नाना कोल्हे उपस्थित होते. चेअरमन व व्हाईस चेअरमनपदी निवड झाली त्यावेळी स्थानिक ग्रामस्थ श्रीयुत हेमंत नागरे, शरद नागरे, सुनील नागरे, संजय भावले, समीर नागरे, शिवाजी भावले, पंकज नागरे, बाळू नागरे, सोमनाथ नागरे, किशोर नागरे, विलास नागरे, त्याचप्रमाणे पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी इंजिनियर प्रवीण नागरे, गणेश भावले, योगेश भावले, अनिल भावले, राज धात्रक, भाऊसाहेब बोराडे, दीपक सोमनाथ नागरे व स्थानिक ग्रामस्थ आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लातूर येथे आयोजित ऑलिम्पिक कुस्ती स्पर्धेमध्ये यश प्राप्त केल्याबद्दल सार्थक बाळू नागरे यांचा सोसायटीतर्फे सत्कार करण्यात आला.
व्हाईस चेअरमन, आपल्या स- सोसायटीचे सर्व सभासद, कोल्हे साहेब, सर्वांच्या समक्ष याचं आपण स्वागत करतो. खाशाबा कुस्ती स्पर्धेत कांस्य पदक मिळाल्याबद्दल सार्थक वाळू नागरे याचं अभिनंदन.
सार्थक वाळू नागरे हा कुस्ती स्पर्धेमध्ये विजेता झाला, त्याचे हार्दिक अभिनंदन.
नवनिर्वाचित चेअरमनपदी सौभाग्यवती भागीरथीबाई शंकरराव नागरे यांची निवड एकमताने करण्यात आली आणि व्हाईस चेअरमनपदी प्रकाश कारभारी पाटील नागरे यांची निवड एकमताने करण्यात आली. त्याबद्दल सर्व सदस्य, सभासद, ग्रामस्थांच्या वतीनं आणि मी माझ्या वतीनं त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि स्वागत करतो.
पिंपळगाव बहुला विविध कार्यकारी सहकारी सोसायटीला आज स्थापन होऊन एकशे तीन वर्षे झालेत. पिंपळगाव बहुल्याचा कायमच सार्वजनिक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात अतिशय मोलाचा वाटा असतो आणि आज पिंपळगाव बहुल्याने पुन्हा एक आदर्श उभा करून दिला आहे की माझी आई सौ भागीरथी शंकर नागरे यांना एकशे तीन वर्षानंतर बहुमोलाचा चेअरमन पदाचा जो मान दिलेला आहे त्यासाठी मी सर्व ग्रामस्थ, संचालक, मित्रमंडळ यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मागील दोन दिवसापूर्वी ज्यांची चेअरमनपदी निवड झाल्या अशा आमच्या आजी सौ भागीरथी शंकर नागरे व व्हाईस चेअरमनपदी ज्यांची निवड झाली ते प्रकाश कारभारे पाटील नागरे यांचं मी पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानच्या वतीने सर्वप्रथम मनपूर्वक अभिनंदन करतो. एकशे तीन वर्षापूर्वी स्थापन झालेल्या पिंपळगाव बहुला विविध कार्यकारी सोसायटीच्या इतिहासात पहिल्यांदाच एकशे तीन वर्षानंतर एका महिलेला हा सर्वोच्च मान मिळाला. याबद्दल मी पुनश्च एकदा ग्रामस्थांच्या वतीने आमच्या आजी भागीरथीबाई शंकर नागरे यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्याचबरोबर आज या ठिकाणी उपस्थित असलेला आमचा लहान बंधू पैलवान सार्थक वाळू नागरे याचंही अभिनंदन. मागच्याच आठवड्यात दोन आठवड्यापूर्वी लातूर येथे झालेल्या स्वर्गीय खाशाबा जाधव ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये त्यांनी कांस्य पदक मिळवलं. येणाऱ्या काळात त्यांनी त्याचं नाव, या पिंपळगाव बहुल्याचं नाव असंच रोशन करावं अशी मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
त्याला नंतर यायचंय.
या निवडीबद्दल सौ भगीरथी शंकर नागरे यांचे अभिनंदन होत आहे. येथील नागरेज विनायक कन्स्ट्रक्शन आणि नागरे श्रद्धा कारमॉल याचे संचालक श्री हेमंत नागरे यांच्या सौ भगीरथी शंकर नागरे या मातोश्री आहेत. सौ भगीरथी नागरे यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.